रियालिटी शो, तर त्या रियालिटी शोच्या ॲपला जाऊन करा म्हणाला तो, परंतु कुठल्याही लिंकवर तुम्ही हे करायचं नाही म्हणला, क्लिक करायचं नाही. आता दिवाळी आली, हे असे तर इतके पैसे लोकांचे उडणार आहेत आणि लोक घर बसल्या पैसे घालवतात. तो सांगत होता, मॅडम लोक ऐकत नाहीत म्हटला, आणि हे असं होऊन बसतं काहीतरी. तर कुठल्याही लिंकवर आणि तुम्हाला जे मेसेजेस येतात ते तुम्हाला इमोशनल करणारेच असतात की आता असा मोठा मोठा असा प्रॉब्लेम झालेला आहे, तर स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, तर तो कायदा बदलण्यासाठी तुम्ही याच्यावरती voting करा, शेवटचा दिवस आहे वगैरे वगैरे असे बरेच येतात. तर तुम्ही कुठंही करू नका म्हटला. हे एक लिंकच क्रिएट केलेली असते ती खोट्या माणसांनी, चुकीच्या माणसांनी. तर तो हे एक त्यानं मला आज सांगितलं, तर मला हे अगदी तुम्हाला सांगावं लागलं, कारण तुम्ही बसून OTP देणे, लिंकवर बसणे, कारण कसं होतंय, विशिष्ट वयानंतर माणूस घराच्या बाहेर पडत नाही, घरात बसतो आणि मग त्यामुळे घरात बसून असे उद्योग केले जातात. तर यासाठी मी तुम्हाला पण हे सगळं सांगितलंय, लक्षात ठेवा. आणि अर्थातच आपल्या सगळ्या सबस्क्रायबरना मी सांगतेय की घर बसल्या आपल्याला वाटतंय की आपण काहीतरी खूप मोठं काम करूया, एक माझं वोट आहे ते जर का आपला कायदा बदलू शकणार असेल तर काय हरकत आहे. तर ही जी अशी लिंक क्रिएट कुठल्याही लिंकला जाऊन तुम्ही क्लिक करायचं नाही, तुम्हाला जाऊन करायचं.